नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी कोल्हापूर स्पेशल भरलेलीवांगी बनवतोय. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि चवीला तर अप्रतिम अशी भाजी लागते. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
इथं पहा, मी अशा प्रकारे गावरान वांगी घेतलेली आहेत आणि त्यांना आपण अशा प्रकारे छान कट देऊन घेतलेले आहेत. असे चार भाग करून घेतलेले आहेत. यामध्ये कीड वगैरे लागले का ते बघून घ्यायचे आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये मसाला भरायचा आहे, तर त्यासाठीची तयारी करून घेऊया.
वांग्याचा मसाला बनवण्यासाठी इथं आपण छोटंसं एक वाटण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक चमचाभर जिरे घेतलेले आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा म्हणजे मसाल्याला वास छान येतो. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं व्यवस्थित असं बारीक वाटून घेणार आहोत.
इथं पहा, अशा प्रकारे आपण हे वाटून घेतलेलं आहे. यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, अगदी गरजेपुरतं, म्हणजे इथं मी चमचाभरच पाणी घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे आता आपण वाटून घेतलेलं आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये मी एक चमचाभर घातलेला आहे कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या मसाल्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी आता यामध्ये आपण एक चमचाभर तेल घातलेलं आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊयात. इथं पहा, हा मसाला अगदी आपला छान तयार झालेला आहे, कुठेही जास्त पातळ वगैरे झालेला नाही आणि आपल्या वांग्यामध्ये याला छान असं भरता येईल. खोबरं, शेंगदाणे यामुळे त्याला छान असा तेलकटपणा देखील आलेला आहे आणि आपण जे तेल घातलं त्यामुळे याला छान असा घट्टपणा आणि छान असं बाइंडिंग आलेलं आहे, म्हणजे वांग्यातून हा मसाला अजिबात सुटणार नाही. तर इथं छान आपण हा मसाला मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण जी वांगी कट करून ठेवलेली आहे त्यामध्ये हा मसाला भरून घेऊया. असा आपण हा मसाला या वांग्यांमध्ये भरून घेऊयात. आतपर्यंत छान असा हा मसाला गेला पाहिजे. एक्स्ट्राचा मसाला काढून टाकायचा आणि छान असं हे वांग व्यवस्थित असं दाबून बघायचं. इथं पहा, छान अगदी व्यवस्थित असं आपलं हे वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. इथे पहा, वांग्यांमध्ये छान मसाला भरून झालेला आहे. तर आता आपण याला फोडणी टाकून घेऊयात.
तर इथं पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की त्यामध्ये आपण एक 2 चमचे तेल घालून घेऊयात. तेलही छान असं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा आपण छान असा गोल्डन रंगावर परतून घेणार आहोत.
कांदा आपण 1 मिनिटभर छान असा परतून घेतलेला आहे. कांद्याचा कच्चेपणा किंवा कच्चा वाससुद्धा निघून गेलेला आहे. आता त्यामध्ये आपण 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं देखील आपण छान अशी परतून घेतलेली आहेत. आणि आता त्यामध्ये आपण जी मसाला भरून घेतलेली वांगी आहेत ती यामध्ये घालून घेऊयात. सगळी वांगी आपण तेलामध्ये घालून घेतलेली आहेत. आता ही वांगी आपण 1 मिनिटभर तेलामध्ये अशीच परतून घेणार आहोत. यामुळे काय होतं, वांग्याला थोडासा जो तुरटपणा असतो किंवा जो असा कडवटपणा असतो तो अशा प्रकारे आपण तेलामध्ये वांगी भाजल्यामुळे तो निघून जातो आणि वांगी चवीला छान लागतात. तर 1 मिनिटभर आपण वांगी अशा प्रकारे तेलामध्ये परतून घेतलेली आहेत. तर वांग्यांमध्ये मसाला भरून जो मसाला उरलेला आहे तो देखील आपण आता यामध्ये घालून घेतलेला आहे आणि हा मसाला देखील आपण 1 मिनिटभर छान असा परतून घेऊयात. तर आता आपण वांगी आणि तो मसाला 1 मिनिटभर छान असा परतून घेतलेला आहे. आता आपण हा मसाला भरलेली वांगी आपल्याला कितपत पातळ किंवा कितपत अशी आपल्याला दाटसर ही भाजी पाहिजे त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. मला जास्त अशी भाजी ही पातळ करायची नाही, त्यामुळे मी 2च वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून ही वांगी छान अशी मिक्स करून घेतलेली आहेत. आता त्यावर आपण झाकण लावून पहिली 6 ते 7 मिनिटे वांगी छान अशी वाफवून घेऊयात. तर इथं बघा, पहिली 6 ते 7 मिनिटे झालेली आहेत आणि आपण झाकण काढून पाहिलं तर वांगी छान अशी आपली अर्धी शिजलेली आहेत. अशा पद्धतीने पहिली 5-6 मिनिटे शिजवून झाली की आपण वांगी छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजेच हलवून घ्यायची, म्हणजे वांगी एकसारखी शिजतात. अशा पद्धतीने वांगी आपण 1-2 वेळा झाकण काढून अशा पद्धतीने हलवून घेऊयात, म्हणजे आपली वांगी एकसारखी आणि अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूने शिजली जातात. तर इथं पहा, आपण वांग्यामध्ये जो मसाला भरलेला आहे तो वांग्यामध्ये जसाचा तसा आहे, तो पाण्यामध्ये अजिबात पसरलेला नाही. तर अशा पद्धतीने वांगी आपण छान हलवून घेतलेली आहेत. परत त्याच्यावर झाकण ठेवून ही वांगी 6 ते 7 मिनिटे छान अशी शिजवून घेऊयात. तर इथं पहा, परत 7 ते 8 मिनिटे आपण वांगी छान अशी शिजवून घेतलेली आहेत. वांगी खूप छान शिजलेली आहेत आणि रंग देखील किती सुरेख असा आलेला आहे. वांगी खूप जास्त गाळ शिजवायची नाही, तर अशा पद्धतीने अगदी 90% ही वांगी आपण अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने कोल्हापूर स्पेशल झणझणीत अशी भरलेली वांगी तयार झालेली आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.